दिंडोरी जंगलातील वन्य प्राण्यांसाठी पाण्याची तीव्र टंचाई, वनतळ्यांची गरज. वणी परिसरातील जंगलांमध्ये उन्हाळ्याच्या तडाख्यामुळे वन्य प्राणी व पक्ष्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. वणीपासून काही अंतरावर असलेल्या अहिवंतवाडी, पायरपाडा, चंडिकापूर व भतोडा गावांच्या लगत असलेला मोठा जंगलाचा पट्टा आहे. सध्या या भागातील नदी, ओढे व नाले पूर्णतः कोरडे पडले असून परिसरात कुठेही नैसर्गिक पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही. पाण्याच्या शोधात बिबट्यासह अन्य वन्य प्राणी व पक्षी जंगलालगतच्या शेतांमध्ये येत आहेत. त्यामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पायरपाडा येथील शेतकरी विठ्ठल भरसट यांनी सांगितले की त्यांच्या शेतात मोर, माकडे तसेच इतर वन्य प्राणी येऊन पिकांची नासाडी करत आहेत. तसेच बिबट्याला शेतातील विहिरीजवळ साचलेल्या पाण्याच्या डबक्यात पाणी पिताना देखील काही नागरिकांनी पाहिले आहे. परिणामी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील डोंगर कड्यावर शेकडो मोर आणि विविध प्रकारचे वन्यजीव वास्तव्य करत आहेत. मात्र पाण्याच्या कमतरतेमुळे त्यांच्या अस्तित्वावरही संकट कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जंगल परिसरात छोटी मोठी वनतळे निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. वन्यजीव संरक्षणासाठी व शेतकऱ्यांच्या मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी वन विभागाने तातडीने पावले उचलावीत, अशी मागणी जोर धरू लागली आहे. तसेच स्थानिक ग्रामस्थांनी स्वखर्चाने काही ठिकाणी भांड्यात पाणी ठेवण्यास सुरुवात केली आहे.
आणि पायरपाडा या जंगलात अहिवंतवाडीच्या कुठल्याही वन्य प्राणीसाठी सोय नसल्यामुळं या महामंडळाच्या माणसांनी तात्पर्याने वन्य खात्यावाल्यांनी हे तात्पर्याने इथं व असे वन खात्याच्या क्षेत्र बारीक बारीक शेततळे बनवून पाण्याची सोय करावी. या मोरं आणि वानरं भरपूर प्राणी आहे. इथं बिबट्यांची दहशत आहे. इथं आम्ही शेतामध्ये राहतात, रात्रीवर कधी शेतामध्ये येऊन आमचे लहान लहान पोरं राहतात, हे ढोरं राहतात, कधीही पाण्याची सोय नसल्यामुळे हे बिबट्या हल्ला करू शकतात. इथं या वन्य खात्यावाल्यांनी महामंडळाच्या माणसाने तात्पर्याने सोय करून न इथं शेततळे बांधून इथं पाण्याची सोय करावी. हे मोरांचं इतकं बिकट हाले, कुठलाही जिवंत हानी होऊ नये म्हणून या प्राण्यांच्यासाठी माझी आपुलकीने हात जोडून विनंती आहे क या शासनाने तात्पर्याने दखल घेऊन इथं वन खात्यावाल्यांनी महामंडळाच्या माणसांनी येऊन इथं न शेततळा बनवावे, अशीच माझी हात जोडून विनंती या शासनाला आहे, म्हणून वन खात्यावाल्यांना आहे, एवढी माझी हात जोडून विनंती आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.